पुण्यातील खराडी परिसरातील नदीपात्रात सव्वीस ऑगस्ट या दिवशी एका महिलेचा मृतदेह सापडला होता. म्हणजे अतिशय निर्घृणपणे या महिलेचा खून करून तिचा मृतदेह खरं तर या नदीपात्रात टाकला होता. या मृतदेहाला डोकं नव्हतं, हात नव्हते, पाय नव्हते आणि ही महिला देखील अनोळखी होती. त्यामुळे या संपूर्ण घटनेचा उलगडा करण्याचं मोठं आव्हान जे आहे ते पोलिसांसमोर होतं. आणि त्यानंतर तब्बल पाच दिवसानंतर या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा झाला, या महिलेचा शोध लागला आणि या महिलेचा खून करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटकही केली. माझ्यासोबत सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल, सव्वीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या पाच दिवसात ही घटना उघडकीस आली.
दिनांक छब्बीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंदननगरचे परिसरामध्ये एक महिलाचे मयत शरीर आपल्याला मिळाला होता. त्यांचे हात, पाय आणि डोके असं कापून त्यांना नदीपात्रात फेकण्यात आला होता. या घटनाचे गांभीर्य पाहून तात्काळ जे आहे एफ आय आर नोंदवण्यात आला होता आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि लोकल पोलीस स्टेशन आणि झोनचे पाच टीम करण्यात आला होता आणि त्यापासून ते लोक सतत जे आहे या जे गुन्हा होता त्यांचे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करत होते. शेवटी पाच दिवसानंतर आपल्याला या गुन्हा उघडकीस करण्यामध्ये यश मिळाला आणि प्राथमिक माहितीचे अनुषंगाने या घटना जे आहे प्रॉपर्टी वादातून त्यांचे सख्खा भावा आणि भावजाई या दोघांनी मिळून जे आहे मृतक महिला यांचे खून केला आहे आणि खून केल्यानंतर या घटना उघडकीस येऊ नये आणि यांची ओळख पटू नये यासाठी त्यांचे हात, पाय आणि मुंडके असं कापून नदीपात्रात फेकण्यात आले आहे. त्याबद्दलचे तपास आपल्याकडे चालू आहे. या गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये पोलिसांकडून भरपूर जे आहे तांत्रिकदृष्ट्याने प्रयास झाला, ज्यांच्यामध्ये ड्रोनचे
हा सर, मी तेच तुम्हाला विचारणार होतो. खरं तर येथील जी महिला आहे सकीना खान असं या महिलेचं आहे, ज्या महिलेचा खून झाला आणि त्या महिलेचा सख्खा भाऊ असला अशफाक खान आणि या महिलेची वहिनी हमीदा खान या दोघांनी खरं तर प्रॉपर्टीच्या वादातून या महिलेचा खून केला. सर, आपण खरं तर मृतदेहाची ओळख शोधण्या काय तपासण्यासाठी किंवा अनोळखी महिलेच कोण ही महिला आहे हे तपासण्याचा खूप प्रयत्न केला. अगदी आपण ड्रोन लावून नदीपात्रात त्या मृतदेहाची इतर काही पार्ट शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु सापडले नव्हते. मात्र हे उघडकीस कसं आलं, आपल्याला कसं कळलं की आपण आरोपीपर्यंत कशा प्रकारे पोहोचलो?
यामध्येच तांत्रिकदृष्ट्याचे तपास आपल्याकडे चालू होता आणि यांच्यामध्ये महिलाचे जे जे काही विवरण आपल्याकडे उपलब्ध होता हेही जे आहे ते प्रचार माध्यमातून प्रसारित करण्यात आला होता. यांचे पोस्टर्स वगैरे हे जे आहे वेगळे वेगळे ठिकाणी लावण्यात आले होते. याच अनुषंगाने जे आहे ते मयताची भाचीकडून जे आहे ते दुसरा शिवाजीनगर पोलीस स्टेशनला एक जे आहे ते मिसिंगची आपल्याला माहिती प्राप्त झाली आणि लगेच आपला टीम जे आहे यांच्यामध्ये कामाला लागले आणि कामाला लागून त्यांनी जे आहे ते या गुन्ह्याचे जे आहे ते उघडकीस केला आहे.
आता दोघे आरोपी यांना जे आहे ते अटक करण्यात आलेले आहे आणि पुढील तपास आपल्याकडून चालू आहे.
खरं तर पुण्यातील शिवाजीनगर परिसरातील पाटील इस्टेट परिसरात हे जे आहे ते सर्व राहत होते. अगदी एक छोटीशी खोली होती आणि या खोलीवरून खरं तर वाद झाला होता. ही जी खोली आहे ती मयत महिला असल्या सकीना खान यांच्या नावावर होती आणि ती आपल्या नावावर करून देण्यासाठी या महिलेचा भाऊ अशफाक खान जो तिच्या मागे लागला होता आणि ही महिला ती खोली तिच्या नावावर करून देत नव्हती आणि त्याच्यातूनच हा वाद झाला. सर, किती दिवसापूर्वी या महिलेच्या नावावर ही खोली करून देण्यात आली होती? हाच वाद आहे, म्हणजे वादाचं कारण हेच आहे का अजून काही आहे?
नाही, ते आपल्याला अजून कन्फर्म करायचे आहे. त्यांच्यामध्ये प्राथमिक माहिती मिळाली की हे प्रॉपर्टी जे आहे महिलाच्या नावावर त्यांच्या वडिलांनी केली होती, परंतु ते नेमके कधी केली हे सर्व गोष्टीचे अजून जे आहे ते आपल्याला जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन करायचे आहे. आणि परंतु जे प्राथमिक माहिती दिली की त्याच कारणावरून या लोकांचे वाद होत होता आणि या वादातून जे आहे ते तेवीस तारीखला घटना घडली आणि तेवीस तारीखला त्यांना जे आहे ते त्यांचे गला दाबून जे आहे ते मारण्यात आले आहे आणि नंतर त्यांचे बॉडी पार्ट्स कट करून जे आहे नदीपात्रामध्ये फेकले आहे. तर हे सर्व गोष्टी आता प्राथमिकदृष्ट्याने आहे. आपल्याला यांचे जे काही पुरावे आहेत ते गोळा करायचे आहे, काही घटना म्हणजे जे माहिती दिली त्यांचे जे आहे अजून क्रॉस व्हेरिफिकेशन करायचे आहे. ते सर्व आपल्या टीमकडून आता चालू आहे.
तर आपण पाहू शकता तेवीस तारखेच्या रात्री जो आहे तो सकीना खान यांचा खून करण्यात आला होता आणि त्यानंतर कुणालाही माहिती होऊ नये किंवा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने अतिशय निर्घृणपणे त्यांच्या मृतदेहाचे अवयव जे आहे वेगळे केले आणि त्यानंतर हा मृतदेह आहे जे मुळा मुठा नदीच्या पात्रात टाकून देण्यात आला होता आणि त्यानंतर ही महिला बेपत्ता आहे किंवा बाहेरगावी निघून गेली असा बनाव जो आहे तो या महिलेच्या नातेवाईकांनी तिच्या सख्या भावाने केला होता. मात्र म्हणतात ना, कानून के हात लंबे होते आणि त्यानुसार अवघ्या पाचच दिवसात पोलीस जे आहे त्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचले आणि त्या सर्वांना अखेर बेड्या ठोकल्यात. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.